Shri Bhairavnath film प्रस्तुत म्या प्रगत या लघुपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ सोहळा उंदरवाटी येथे संपन्न झाला. म्या प्रगत हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठीचा संघर्ष आणि शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणारा लघुपट आहे. या संपूर्ण लघुपटाची माहिती दिग्दर्शक DK यांनी दिली आहे. ग्रामीण भागात कलाकारांचं भरपूर टॅलेंट आहे, परंतु त्यांना योग्य त्या सोयी सुविधा मिळत नाही आणि योग्य त्या संधी अभावी ते मागे पडलेत. त्यांच्या या टॅलेंटलाच प्रोत्साहन देण्यासाठी ग्रामीण भागात नव्यानं कलेची जोपासना करायची, असे मत कार्यकारी निर्माता दीपक कुदळे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी निर्माते अनिकेत बुगडे, उद्योगपती शिवाजी पाटील, माजी सरपंच मसू पाटील, नूतन सरपंच संगीता पाटील, भारती पाटील, गीता बोडके, मारुती पाटील, अनिल पाटील, advocate Ranjit Patil, major Ashok Patil, SS Patil, GD Patil, Ramchandra Kudale, Shamrao Kudale, Sarthak Patil, Sunil Mankar आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Saprem Marathi News, Kolhapur.